हॅलो, आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. हनुमानवाडी गावचा गेली पंचवीस ते तीस वर्षापासून रखडलेला विकास येत्या पं येत्या पाच वर्षात भरून काढणार असे प्रतिपादन माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांनी काल हनुमानवाडी येथील विविध विकास कामाचे उद्घाटन प्रसंगी केले. यावेळेस हनुमानवाडीतील विविध विकास कामाचे भूमिपूजन या निमित्ताने करण्यात आले होते. त्याचबरोबर हनुमानवाडी ग्रामस्थांच्या वतीने माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी मनोजदादा घोरपडे त्यांच्यासोबत माननीय महेशबाबा जाधव, मोहनबापू माने, उमेश मोहिते, राजू मोहिते, संदीप गाडगे, प्रवीण नलवडे, कराड उत्तरचे मंडल अध्यक्ष माननीय योगा योगराज सरकाळे, रा उपमंडलाध्यक्ष राकेश थोरात, विशाल अर्जुडे सर आणि ग्रामपंचायतमधील पाच सदस्य या आणि शेकडो ग्रामस्थ यावेळेस उपस्थित होते.
लई जोरात नका, लोकांनी पाय पाय फोडा, आमचा घोटाळा करा.
सगळे समोर.
आज आपल्या हनुमान गावामध्ये विविध विकास कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित सर्व आपल्या गावातील ग्रामस्थांचं हार्दिक असं स्वागत करतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते मार्केट कमिटीचे माजी चेअरमन मोहन बापू, तसंच भारतीय जनता पार्टीचे समन्वयक महेश बाबा जाधव, यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये परवा दिवशीच प्रवेश केला आणि एक अतिशय भव्य आणि दिव्य अशा पद्धतीचा कार्यक्रम तळबीड गावामध्ये त्यांनी घेतला आणि त्या माध्यमातून या विभागातील जी काँग्रेस विचाराची जी काही मंडळी होती त्या सर्वांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी सर्वांनाच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्याचबरोबर जवळपास सात साडेसात कोटीची कामंसुद्धा त्या ठिकाणी त्या गावामध्ये माझ्या माध्यमातून दीड कोटी रुपये.
ग्रामविकास मंत्र्यांच्या माध्यमातून एक अडीच कोटी रुपये आणि त्या दिवशी कार्यक्रमामध्ये एक आणखी अडीच, हे जवळपास साडेसात ते सात कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी तळबीड नगरीला दिली. असे आमचे सरपंच उमेशदादा, त्याच पद्धतीनं काँग्रेसचे दुसरे नेते आणि आता मंगळवारी जे प्रवेश करणार आहेत ते दुसरे उमेशदादा, मंडलाध्यक्ष भारतीय जनता पार्टी उमरज राजेंद्रजी मोहिते आबा, युवा नेते तळबीड चंद्रकांतजी जाधव दादा, तसंच या ठिकाणी उपस्थित दिनेश घाडगे, दादासो मोहिते, संदीपजी घाडगे आहे. पण मी आपलं असं केलं, कधी इथं पदयात्रा काढायच्या भानगडीत पडलो नाही. कारण आपल्याला अगोदरच माहीत होतं बाबा या ठिकाणी उगीच बाहेरनं माणसं आणून शो करण्यापेक्षा ठराविक काही मंडळी होती की त्यांनी आपल्याला हायवेला यायची, हॉटेलवर आपली भेटायची, आमच्या भेटी व्हायच्या तुमच्या तरुण सहकाऱ्यांच्या बरोबर. आणि ती ज्या ठिकाणी बोलवतील त्या घरी जायचं, तिथं काही मंडळी एकत्र यायची आणि खरं तर अशाच पद्धतीनं हळूहळू सुरुवात होत गेली. आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा इलेक्शनमध्ये सुद्धा खरं तर आपल्या गावानं चांगलं चाळीस टक्के मतदान दिलं. कारण ज्या गावामध्ये चुकून सहा सात मतं बाजूला जायची, त्यामुळं एक अतिशय चांगलं वातावरण आज आपल्या गावामध्ये विकासाच्या दिशेनं तयार होण्याच्या दृष्टिकोनातून झालंय. त्यामुळे आपल्या सर्वांचं मी मगाशी स्वागत केले, पण आता हार्दिक अभिनंदन करतो. तुमच्यामध्ये असलेल्या समन्वयाशिवाय ह्या गोष्टी घडू शकत नाही, कारण दहशतीच्या जीवावर, दबावाच्या जीवावर शेवटी आत गेल्यानंतर तुम्ही कुठलं बटन दाबता तिथं काय तुमचा हात धरायला कोणी येत नाही. पण एका विचारानं राहणार हे गाव, मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं ह्याच्या अगोदर माझ्या आमदारांच्या बाजूने हे गाव झुकलं होतं, त्याच पद्धतीनं आता आजी आमदारांच्या बरोबर तुम्ही चालाल. कारण आज भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि आता जे काही येणारं इलेक्शन आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन आहे. त्यामुळं जिल्हा परिषद ही तर भारतीय जनता पार्टीच्या विचाराची होणारच आहे. कराडची पंचायत समिती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विचाराची होणार आहे. त्यामुळं आपल्याला सुद्धा जर आज आम्ही लोकसभा असेल विधानसभेच्या माध्यमातून पण फार मोठ्या प्रमाणावर आज सुरुवात झाली, सतरा वर्ष हे आता फक्त सुरुवात झालेली आहे, परंतु या गावामध्ये सुद्धा आपल्याला कोटीमध्ये निधी आणायचे आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण सुद्धा सकारात्मक विचार केलेला आहे. खरं तर भरभरून द्यायला एखाद्या ठिकाणी काय, आज समजा गावचं मतदान आठशे होते, तर एकाच बाजूला आठशे येणार असले तर दहा गावाचे पैसे आठशे एका बाजूला येणाऱ्या गावात टाकायला काय हरकत आहे? अशी परिस्थिती आहे की जर एका बाजूनं गाव जर मतदान करतंय तर अशा गावामध्ये मी मगाशी सुद्धा तिथं नारळ फोडताना म्हटलं, बहुतेक पूर्वी असं वाटायचं की आज जर इतकं गाव इंटॅक्ट एकाच नेत्याच्या मागे चालतंय म्हणजे आपल्याला इथं काम करायला जागा मिळणार नाही, एवढं काम इथं झालेलं असेल. पण खरं तर आपल्याकडं लाईटचा विषय मी बघितलं, मागच्या वेळेला आपण तिथं भूमिपूजन केलं स्ट्रीट लाईटच्या संदर्भानं, आपल्याच गावाचा भाग असल्या की जरी शिवड्याची वस्ती असली तिथं तरी, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण लाईटसाठी पैसे दिले, आज आपण गटरसाठी इथं पैसे दिले. आणि आमच्या युवा ग्रामपंचायत सहकार्याने सांगितलं की आम्हाला अजून पिण्याच्या पाण्याची अडचण आहे. मग ह्या मूलभूत गरजा आहेत, लाईट, पाणी आणि रस्ता असेल, ह्या मूलभूत गरजा सुद्धा आमच्या व्यवस्थितपणे या ठिकाणी पूर्ण झालेल्या नाहीत. पण तरी सुद्धा आम्ही तुम्हाला भरभरून दिलं होतं. खरं तर आम्हाला दुसऱ्या कुणाकडे मागायची गरज पडायला नाही पाहिजे होती. पण मी आज आपल्याला सांगू इच्छितो की आपला जो काही पाण्याचा विषय आहे, समजा या जमिनीचा तर खाली खडक आहे, वर काळी माती आहे, काळी मातीमध्ये पाण्याला स्पीड कमी असते पर्क्युलेट होण्याचं, आणि काळ्या खडकातनं पाणी येत नाही. मध्ये आधी जर जांभा वगैरे लागला तर कुठंतरी पाण्याचे चान्सेस असतात. पण ह्या भूभागाचं स्ट्रक्चर अशाच पद्धतीचं काही सगळीकडे नसणार आहे. तर थोडंसं आपण भूजलचे अधिकारी पाठवूया, त्यांच्या माध्यमातून माहिती घेऊ, किंवा तुमच्या सुद्धा विहिरी आहेत, जर दुसऱ्या एखाद्या शिवारामध्ये चांगलं पाणी लागत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जर जागा दिली तर त्याला पुढं पैसे टाकायची जबाबदारी माझी. आणि तुमच्या गावची भौगोलिक परिस्थिती तुम्हाला माहीत असते, कोणत्या शिवारात जास्त पाणी आहे. भला आपल्याला एक किलोमीटरवरनं पाणी आणायला लागू दे, त्याला पाईपलाईन लागू दे, सगळे पैसे काय लागतील ते या ठिकाणी आपण देऊ. पण त्यासाठी लागणारं प्रिपरेशन हे तुम्ही आम्हाला सुचवलं पाहिजे की आम्हाला बाबा हे ह्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला जागा उपलब्ध करून देतो, आम्हाला तुम्ही इथून पाणी द्या. ते शंभर टक्के आपण या ठिकाणी काम करू. त्याच पद्धतीनं सरकारने सांगितलं की आम्हाला कॉन्क्रीट रोड पाहिजे, तर आपण जर तीन किलोमीटर हा रोड कुठं पुढं जात असेल तर आपल्याला मुख्यमंत्री ग्राम सडक,
हनुमानवाडी ते वराडे असा जो रस्ता आहे तो रस्ता.
हा तो ग्रामीण मार्ग आहे, मग ह्याला आपण
लागेल हाताला पुढे.
मला काय बाकी नसतं, मी नाही नारळ फोडू शकत.